नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणाची भारताच्या कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारताच्या कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. दोन गोष्टी एक्स्ट्रा लिहून घ्या. कोणत्या राज्याचे ते प्लेअर आहेत तर केरळ, आणि कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर हॉकी. या दोन्ही गोष्टी कन्फ्युजिंग करणारे आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी किती नवीन संसदीय समित्या, समित्या म्हणजे कमिटी स्थापन करण्यात आलेल्या आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सहा कमिट्या किंवा सहा समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. कशासाठी? दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी नवीन संसदीय या समित्या आहेत. मग तुम्हाला कधी कधी काय करण्यात येईल, या ठिकाणी ऑप्शन देतील आणि या ऑप्शनमधील किती नवीन संसदीय समित्या आहेत असं विचारलं जाईल आणि एखादा ऑप्शन चुकीचा दिला जाईल. ठीक आहे, या ठिकाणी हे जे काही सहा समित्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत? तर पहिली आहे सार्वजनिक उपक्रम समिती, दुसरी आहे अंदाज समिती, तिसरी आहे अनुसूचित जाती कल्याण समिती, चौथी आहे अनुसूचित जाती, पाचवी आहे इतर मागासवर्गीय कल्याण समिती आणि सहावी आहे नफा कार्यालयावरील संयुक्त समिती. गोष्टी समजतात? ठीक आहे. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना अजून देखील या ठिकाणी कन्फ्युजन होत आहे, प्रॉब्लेम येत आहे आपला कोर्स परचेस करण्यासाठी. पहा, आपला जो काही कोर्स आहे तो नेमका कसा खरेदी करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल PLAY STORE open करायचं आहे. बरेच जण काय करत आहेत, suhas bhise असं नाव सर्च करत आहेत ॲप स्टोअरमध्ये. बिलकुल नाही, तुम्हाला गुगल PLAY STORE open करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव सर्च करायचं आहे, Current Affairs Marathi अशा प्रकारचा लोगो येईल. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचा कोर्स दिसेल. ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडीचा सराव कोर्स तीनशे पासष्ट रुपये किंमत दिसेल. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे गेट this course आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे फोनपे असू द्या किंवा गुगल पे असू द्या, दोन्हीपैकी एकानं पेमेंट करायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, नेमकं याच्यामध्ये काय भेटणार आहे? मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, तीनशे पासष्ट रुपये तुम्हाला द्यायचे आहेत तीनशे पासष्ट दिवसासाठी, म्हणजे एका दिवसाला तुम्हाला फक्त एक रुपया या ठिकाणी द्यायचा आहे करंट अफेअर्सच्या तयारीसाठी. या तीनशे पासष्ट रुपयामध्ये तुम्हाला चार गोष्टी मिळणार आहेत.
पहिली गोष्ट काय आहे, तुम्हाला दर आठवड्याला एक टेस्ट मिळणार आहे रविवारी सकाळी नऊ वाजता. पन्नास पन्नास मार्काच्या या टेस्ट असतील. पूर्ण वर्षभरामध्ये बावन्न आठवडे आहेत, बावन्न तुम्हाला टेस्ट मिळतील. या टेस्ट तुम्हाला जास्तीत जास्त वेळा प्रॅक्टिस करायच्या आहेत. त्याच्यानंतर महिना संपला की बारा महिन्यामध्ये बारा तुम्हाला मंथली टेस्ट मिळणार आहे दोनशे दोनशे मार्कच्या. त्याच्यानंतर हे जे काही पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा असतो, अशा बावन्न आठवड्यामध्ये स्पेशल दोन दोन या ठिकाणी स्पेशल टेस्ट मिळणार आहे. जसं की महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे पुरस्कार, असे बावन्न आठवड्यामध्ये दोन असे टोटल एकशे चार तुम्हाला टेस्ट मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोर्स परचेस केल्या केल्या तुम्हाला दहा महत्त्वाच्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट करंट अफेअर्सवरती टेस्ट मिळणार आहेत, ज्या लेटेस्ट सध्या जे काही चालू एक्झाम आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे. या सर्व गोष्टी तुम्ही अनलिमिटेड वेळा या ठिकाणी अटेम्प्ट करू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ॲपची, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे किंवा गुगल प्ले स्टोअरला current affairs marathi असं सर्च करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून हा तीनशे पासष्ट रुपयाचा कोर्स आहे, त्याला गेट this course किंवा बाय this course करायचा आहे. दोन गोष्टी सांगतो, कोणाला काही अडचण येत असेल आणि प्रामाणिकपणे जर कोणाला खरंच पैशाची अडचण असेल तर हा माझा नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कॉल केल्यास काय होतं, मी पण डिस्टर्ब होतो आणि बऱ्याच जणांचे कॉल या ठिकाणी मला घेता येत नाहीत. ठीक आहे, या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमचं काही पैशाची अडचण असेल तर बिनधास्तपणे, परंतु प्रामाणिक असलं पाहिजे की सर मला खरंच पैशाची अडचण आहे, तर तुमच्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना करू. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शक्तिशाली वादळ म्हणजेच सायक्लॉन एम्पिल नावाचं टिंबटिंबच्या पूर्वेला येऊन धडकलेलं आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शक्तिशाली हे काय आहे, टायफून आहे एम्पिल नावाचं, ते या ठिकाणी जपानला येऊन धडकलेलं आहे. टायफून एम्पिलला जपानच्या हवामान संस्थेने खूप मजबूत या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी वर्गीकृत केलेलं आहे. एम्पिलच्या वाऱ्याचा वेग पंचेचाळीस मीटर प्रति सेकंद तसंच जास्तीत जास्त साठ मीटर प्रति सेकंद एवढा या ठिकाणी वारा वाहत आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे जपानबद्दल, भारत आणि जपान यांच्यामध्ये दोन अधिक दोन मंत्रिस्तरीय संवाद नुकताच झाला आहे नवी दिल्लीमध्ये. क्लिअर? या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक ऐका. प्रश्न आहे या ठिकाणी सायक्लॉनबद्दल, तर आपण काय करूया, वेगवेगळ्या देशांनी चक्रीवादळाला दिलेले काही नावं आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. एक्झामला ऑलरेडी विचारण्यात आलेले आहेत. जसं की समजा सायक्लॉन गती हे सायक्लॉनचं नाव किंवा हे चक्रीवादळाचं नाव कोणत्या देशाने दिलेलं आहे, तर कोणत्या देशाने, आपल्या प्यारा भारताने. तशाच प्रकारे सायक्लॉन ताउक्ते म्यानमारने नाव दिलं आहे, सायक्लॉन गुलाब पाकिस्तान, सायक्लॉन हमून आणि निवार हे नाव दिलं आहे इराणने, सायक्लॉन निसर्ग हे नाव दिलं आहे बांगलादेशने, सायक्लॉन असानी हे नाव दिलं आहे श्रीलंकेने, सायक्लॉन गॅब्रिएले हे नाव दिलं आहे न्यूझीलंडने, cyclone Tej Bharat, cyclone Midhili Bangladesh, cyclone Michaung Myanmar, cyclone Megan Australia, cyclone Brielle U S A आणि सायक्लॉन एम्पिल जपान. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पहा, तुम्हाला एक्झाममध्ये असं विचारलं जाऊ शकतं, M U D A MUDA scam म्हणून विचारलं जाऊ शकेल, कोणत्या राज्याशी संबंधित आहेत, किंवा म्हैसूर नागरी विकास प्राधिकरण घोटाळा कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी संबंधित आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी हा घोटाळा या ठिकाणी संबंधित आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कथित मुडा घोटाळ्यामध्ये जे काही वर्तमानमधील ऍक्टिंग या ठिकाणी चीफ मिनिस्टर आहेत सिद्धरामय्या यांच्या पत्नीला म्हैसूरमधील सुमारे चौदा वेगवेगळे भूखंडाचे फसवे वाटप करण्यात आलेले आहे. आरोपानुसार दलित समाजातील सदस्यांसाठी असलेली जमीन सिद्धरामय्या यांच्या पत्नीला बनावट कागदपत्रे वापरून देण्यात आलेली होती. ही गोष्ट विचारली जाईल का? बिलकुल नाही. मुडा घोटाळा कोणत्या राज्याशी संबंधित आहे किंवा मुडा घोटाळा कोणाशी संबंधित आहे, या मुडामध्ये एम यू डी ए याचा फुल फॉर्म कदाचित विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या, म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी हे संबंधित आहेत. तर कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्सची फायनल या ठिकाणी कोणी जिंकलेली आहे? तर आपल्या पर्याय क्रमांक ए पंकज अडवाणी या खेळाडूने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स फायनलशिप या ठिकाणी पटकावलेली आहे. फायनलचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. लगेच काय करूया आपण मग, वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा होत असतात वैयक्तिक लेवलवरती त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. जसं की थायलंड ओपन दोन हजार चोवीस झालं बॅडमिंटनचं, त्याच्यामधील पुरुष दुहेरीचं विजेतेपद आपल्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकी रेड्डी यांनी जिंकलेलं आहे. शारजा चेस चॅलेंजर्स दोन हजार चोवीस याचं विजेतेपद पटकावलेलं आहे दिव्या देशमुख यांनी. फ्रेंच ओपन पुरुष दोन हजार चोवीस जिंकला आहे कार्लोस अल्काराजने. फ्रेंच ओपन महिला दोन हजार चोवीस पटकावलेला आहे इगा स्विटेकने. नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस जिंकला आहे मॅग्नस कार्लसन यांनी. विम्बल्डन महिला अंतिम फेरी दोन हजार चोवीस जिंकले आहे बार्बोरा क्रेझिकोवा यांनी. विम्बल्डन पुरुष अंतिम फेरी दोन हजार चोवीस पटकावली आहे कार्लोस अल्काराज या खेळाडूने. महिला व्हॉलीबॉल नेशन्स लीग जिंकली आहे दोन हजार चोवीस आपल्या भारताने. आणि वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स फायनल दोन हजार चोवीस जिंकली आहे पंकज अडवाणी या खेळाडूने. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स कायद्याची प्रकरणे हाताळण्यासाठी देशातील पहिले डिजिटल कोर्ट या ठिकाणी सुरू केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ. आणि जसं की सुरुवातीलाच आपण पाहिलं होतं, केरळ राज्याशी संबंधित आहेत पी आर श्रीजेश असं त्या खेळाडूचं नाव आहे, जे की हॉकी खेळाशी संबंधित आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी हे काय आहे? निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स कायदा अंतर्गत प्रकरणे हाताळण्यासाठी देशातील पहिले विशेष डिजिटल न्यायालय आहे. त्याची स्थापना या ठिकाणी केरळमध्ये करण्यात आली. लगेच काय करूया आपण, केरळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे. हिमाचल प्रदेशबद्दल लगेच आपण जाता जाता रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर माफ करा सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा. आणि तीन महत्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नातपा झाकरी. पुढचा प्रश्न, निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ कोणते आहे? तर पर्याय क्रमांक बी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशासाठी? तर निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा मिळवणारे हे भारतातील पहिले विमानतळ आहे. तर लगेच काय करूया, भारतातील ज्या काय प्रथम प्रथम घटना आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. पहिले अनाथ वकील आहेत आपले अश्विन आगवाने. पहिले नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट सुरू झालं चेन्नईमध्ये. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य नागालँड. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारं पहिलं राज्य एम पी म्हणजेच मध्य प्रदेश. जगातील पहिले हंड्रेड पर्सेंट बायोडिग्रेडेबल पेन आहे भारतामध्ये विकसित करण्यात आलं. मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय आहे सिक्कीम. आणि निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा मिळवणारे पहिले विमानतळ आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाच्या आरोग्यमंत्र्यांनी कॉलराला महामारी घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सुदान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
एक पॉईंट लिहून घ्या, कॉलरा काय आहे तर एक जलद विकसनशील अत्यंत संसर्गजन्य संसर्ग रोग आहे ज्यामुळे अतिसार होतो. याच्यामुळे कधी कधी प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो की कॉलरा हा कशा प्रकारचा रोग आहे, तर संसर्गजन्य रोग आहे. या गोष्टी लक्षात आल्या. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये पहिली जे C C J C C म्हणजे जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्स कोठे होणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लखनौ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये पहिली जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्स होणार आहे. याची थीम काय आहे? सशक्त और सुरक्षित भारत, सशस्त्र दलांचे परिवर्तन. एक पॉईंट लिहून घ्या, संरक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जे सी सी म्हणजेच जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्स दरवर्षी सेवेद्वारे आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये प्रथम ब्रह्म साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी जयमोहन यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये प्रथम ब्रह्म साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. उद्दिष्ट काय आहे? भारतीय भाषा साहित्यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्यांचा सन्मान करणे. हा पुरस्कार दरवर्षी बुक ब्रह्म लिटरेचर फेस्टिवलमध्ये दिला जात असतो. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. फिजी देशाचा Champion of the Order of Fiji या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. I O सीचा ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार देण्यात आला अभिनव बिंद्रा यांना. रशियाचा Order of Saint Andrew Apostle हा देण्यात आला या ठिकाणी नरेंद्र मोदीजी यांना. पेंट पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आला अरुंधती रॉय यांना. पहिला विज्ञान रत्न पुरस्कार देण्यात आला गोविंदराजन पद्मनाभन यांना. दोन हजार चोवीस मधील पहिला ब्रह्म साहित्य पुरस्कार देण्यात आला बी जयमोहन यांना. आणि दोन हजार चोवीसचा ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार देण्यात आला अनुराधा पौडवाल यांना. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मधील होणारी I C C under nineteen जे काही वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक आहे ते कोठे आयोजित केले जाणार आहे? फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात राहील, I C C under nineteen women's T twenty world cup Malaysia twenty twenty five म्हणजेच काय, पर्याय क्रमांक बी मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी टिंबटिंबमध्ये first policy makers forum launch केलेला आहे. मला कमेंट करून सांगा जे पी नड्डा यांच्याकडे कोणतं या ठिकाणी मिनिस्ट्री आहे, कोणतं मंत्रालय यांच्याकडे आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फर्स्ट पॉलिसी मेकर फॉरम हे लॉन्च करण्यात आलं. फार्माकोपिया आणि ड्रग सेफ्टी मॉनिटरिंगसाठी नाविन्यपूर्ण डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्यासाठी हे मंच या ठिकाणी मदत करणार आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या ठिकाणावरून इस्रोने पृथ्वी निरीक्षण उपग्रह E O S zero eight प्रक्षेपित केलेला आहे? अर्थ ऑब्झर्विंग सॅटेलाइट असं म्हटलं तरी काय हरकत नाही. ओडिसा, आंध्र प्रदेश, maharashtra की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. टाईप करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.